मी तरी पहिल्यांदा बघतोय, तुम्ही आता बघत असाल तर अशा प्रकारे घरोघरी जाऊन आर you also encouraging की जे जात आहेत ते तिथं
नाही, असं कुठे होत असेल तर आम्ही कार्यवाही करू.
एक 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 मिनिट त्यांना विचारू द्या. एक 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 मिनिट.
मूळ प्रश्न आहे की आज संध्याकाळी 5:30 नंतर घरोघरी जाऊन प्रचार करता येतो का? आज संध्याकाळी 5:30 नंतर उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतील का? जर याचं उत्तर हो असेल तर ते का करतील, एवढंच आम्हाला जाणून घ्यायचं आहे. आणि हा नियम नेमका का बदलण्यात आला यापूर्वी असं झालं
नाही, असा नियम जो आहे, नियम हा जाहीर प्रचारावर नियम आहे. नियम जो 5:30चा नियम आहे जाहीर प्रचारासंदर्भात आहे. जाहीर प्रचार करताना
आणि यापूर्वी
नाही, जे नियम जे आहे ते नियम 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 जाहीर प्रचारावर नियम आहे.
एक एक मिनिट होऊ द्या. एक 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 मिनिट थांबा ना.
ज्या ज्या जे राजकीय पक्ष आहेत, ते जाहीर सभेमध्ये जी भाषणं देत होते किंवा जो प्रचार करत होते तो घरात जाऊन करू शकतात का?
नाही, मी तुम्हाला सांगितलं की जे प्रतिबंध आहे ते जाहीर प्रचारावर प्रतिबंध आहे. जे
37(1)(3) मध्ये 5 पेक्षा जास्त लोकांना हे करता येत नाही. इनिशियल तपासणी.
नाही, हे बघा, ऍक्च्युली
एक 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 मिनिट, एक मिनिट थांबा, बसा ना, थांब, दोन मिनिट.
याशिवाय कलम 37 जे आहे, कलम 37 म्हणजे 5 पेक्षा जास्त लोक एकत्रित येऊ शकत नाही. मात्र इंडिव्हिज्युअली कोणी घरोघरी गेला तर त्याला तसं काही प्रतिबंध नाही आहे.
यापूर्वी जी आचारसंहिता आहे त्यामध्ये एक्झॅक्टली अपेक्षा काय आहे? जाहीर प्रचार बंद व्हावा ही अपेक्षा आहे की लोकांनी एकमेकांना भेटूच नाही ही अपेक्षा आहे?
लोकांनी एकमेकांना भेटू नये ही अपेक्षा नाहीच आहे. जाहीर प्रचारावर बंदी आहे. याशिवाय 5 पेक्षा जास्त लोक एकत्र येऊ शकत नाही. आता पुढचा प्रश्न घ्या. पुढचा प्रश्न.
एक मिनिट, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या, त्यांचा उद्या.
नाही, आमचा ऍक्च्युली नियम क्लिअर आहे. नियम हाच आहे की ऍक्च्युली जाहीर प्रचारावर बंदी आहे आणि पाच पाच इंडिव्हिज्युअली जाऊ शकतो ना तो, वैयक्तिकरित्या जाऊ शकतो.
थांबा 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 थांबा, उद्या.
नाही, प्रचार बघा, प्रचाराच्या कॅटेगरी आहे, त्याच्यामध्ये मिरवणूक आहे किंवा रॅली आहे किंवा सभा आहे, या सर्व प्रचाराच्या कॅटेगरी आहे. या 5:30 नंतर सर्व बंद होते.
पुढचा
मी सांगितलं ना, त्या प्रश्नाचं उत्तर सांगितलं.
पुढचा प्रश्न आहे. एक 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 मिनिट त्याचा होता.
हे असं ठरवलं आहात की जाहीर प्रचार हा संध्याकाळी 5:30 पर्यंत बंद होतो आहे आणि त्यानंतर तुम्ही खासगीमध्ये वैयक्तिक घरी जाऊन भेटीगाठी घेऊ शकता.
हां हां हां.
वैयक्तिक भेटीगाठीमध्ये केलेला प्रचार हा आचारसंहितेचा भंग नाही का? 5:30 नंतर तुम्ही प्रचारच करता, वैयक्तिक भेटला तरी प्रचारच करता, पण आज 5:30 पर्यंत तुम्ही फक्त सभा घेऊ नका म्हणताय, तर त्याचा उद्देश कळत नाहीये की हा सर एक सेकंड, तर त्याचा उद्देश कळत नाहीये, उद्देश कळत नाहीये की तुम्ही हा नियम जो आहे तो हा नियम का बदलला?
नाही, वैयक्तिक भेटीवर जाहीर प्रचार जो आहे, जाहीर प्रचार म्हणजे प्रचार सभा, मिरवणूक. हां.
आधी पूर्ण प्रचार थांबत होता,
नाही, नियम कुठलेच बदललेले नाही, नियम तेच आहेत, नियम कोणतेच बदललेले नाही.
लोकसभा विधानसभेत तसेच नियम आहे.
आणि लोकसभा विधानसभामध्ये पण तीच आहे ना, लोकसभा विधानसभामध्ये जे नियम आहेत तेच नियम इथे आपण वापरतो.
एक एक मिनिट थांबा, एक ओ त्यांचं उद्या, त्यांचं उद्या, एक एक मिनिट थांबा ना, थांबा थांबा, त्यांचं उद्या ना.
या आधीच्या निवडणुकांमध्ये 5:30 नंतर डोअर टू डोअर किंवा घरी जाऊन प्रचार करा असं कधीही आम्हाला दिसलं नाही. हे हाच नियम आता का आला एवढंच आहे.
नियम असा नाही आहे, नियम जाहीर प्रचाराचा नियम आहे. डोअर टू डोअर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात ना त्याच्यामध्ये.
नाही जाऊ शकतो
हा, डोअर टू डोअर व्यक्तिगतरित्या जाऊ शकतात, असं काही आधीपासूनच असं आहे, असा वेगळा नियमच नाही आहे, असा वेगळा नियम आम्ही केलेला नाही आहे.
आधीपासून. थांबा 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 थांबा, ओ थांबा थांबा.
हा, ठीक आहे. नाही, आता या प्रश्नाचं उत्तर मी दिलेलं आहे.
नाही मी प्रश्न
दुसरा प्रश्न विचारा.
नाही, एक मिनिट एक मिनिट.
या संदर्भात आम्ही वेगळे एक प्रेस नोट तुम्हाला देऊ, वेगळे प्रेस नोट तुम्हाला देऊ या संदर्भात. हां.
घरोघरी जाऊन उमेदवारांनी जर पैसे वाटप केले तर तुम्ही काय करणार?
नाही, पैसे वाटप करणे नाही, पैसे वाटप करणे हा गुन्हा आहे. जिथे कुठे पैसे वाटप होत असतील असे प्रकार आढळले आम्ही कारवाई करू.
नाही ओ थांबा, एक एक मिनिट थांब ना. ओ थांब थांब.
माझा प्रश्न
नाही एक एक ओ एक मिनिट उद्या यांचा.
हां हां हां.
तुम्ही जे म्हणताय की घरोघरी जाऊन जाहीर प्रचार करायचा नाही, पण समजा एकटा उमेदवार गेला आणि घरामध्ये जाऊन बसला, समजा 15 जण घरामध्ये एकटा बसला तर म्हणजे चर्चा करू शकतो का जाऊन तो?
हां. चर्चा करू शकतो तो, घरातले 15 लोक असतील तर चर्चा करू. हां, नाही, पैसे नाही देऊ शकत, पैसे नाही देऊ शकत, पैसे नाही देऊ शकत, घरी जाऊन चर्चा करू शकतो.
थांबा थांबा. हा एक मिनिट पुढचा.
हां हां.
हा एक मिनिट एक.
प्रचार करण्याची मुभा दिलेली आहे. हा नवीन नियम तयार करण्यात आला. आता एक
नवीन नवीन नियम नाही आहे तो.
तुम्ही सर मूळ
थांबा ना, थांबा, यांना विचारू
डोअर टू डोअर प्रचाराला जर तुम्ही परवानगी दिली आहे, समजा एखादा उमेदवार किंवा त्याचा कार्यकर्ता जर डोअर टू डोअर जाऊन प्रचार करत असेल तर तुमची आचारसंहिता भंगाच्या ज्या तक्रारी आहेत किंवा त्याच्यावरती नजर ठेवणारी यंत्रणा आहे, इतकी यंत्रणा तुमच्याकडे उपलब्ध आहे का?
नाही, हे बघा, ऍक्च्युली डोअर टू डोअर गेला, 5 पेक्षा जास्त लोक गेले तर तो भंग आहे. पण तो तर गुन्हा आहेच ना, तो गुन्हा आहेच.
आणि त्याच्यामध्ये जर समजा पैसा वाटप झाला
तसं कोणी निदर्शनास आणून दिलं तर आम्ही कारवाई करूच.
आता पुढचा
हां.
एक
नाही, तो व्हिडिओ मी तो हां हां तो व्हिडिओ मी महापालिका आयुक्त कल्याण डोंबिवलीला पाठवलेला आहे, त्यांच्याकडून आम्ही रिपोर्ट मागितलेला आहे.
प्रश्न असा आहे की तुम्ही 15 तारखेपर्यंत परवानगी दिली कशी काय? 15 तारखेपर्यंत परवानगी कशी काय मिळते? तर आज 5:30 पर्यंतची वेळ आहे, 5 पर्यंतची वेळ आहे, तर 13 ते 15 मध्ये परवानगी कशी काय मिळते?
हां.
एक मिनिट सर, सर इथे जेवढे पत्रकार आहेत त्यांनी अनेक निवडणुका कव्हर केलेल्या आहेत.
एकच मिनिट,
हा पहिल्यांदा असा आम्हाला अनुभव आहे का जो प्रचार संपतो त्याच्यानंतर आपण घरोघरी जाऊन प्रचार करू शकतो. हा नियम का आणला हाच आमचा गोंधळ आहे. कारण आम्ही अनेक निवडणुका केल्या कव्हर, हा पहिल्यांदा घडलेला प्रकार आहे. हा ऐतिहासिक निर्णय तुमचा.
नाही, यामध्ये बघा, यामध्ये जो नियम आहे महाराष्ट्र महानगरपालिका
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ऐकून एकच मिनिट.
महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियमाच्या कलम 14(4 द्वारे राज्य निवडणूक आयोगास बृहन्मुंबई वगळता अन्य सर्व महापालिका निवडणुकांसंदर्भात समर्थ करणाऱ्या तरतुदीन्वये प्राप्त अधिकारानुसार आयोगास आदेश निर्गमित करण्याचे अधिकार आहेत. आणि यामध्ये मुंबई महापालिका अधिनियमान्वये कोणत्याही व्यक्तीला एखाद्या मतदान क्षेत्रातील कोणत्याही निवडणुकीतील मतदान समाप्तीच्या 48 तास अगोदर ज्या मतदान क्षेत्रात सार्वजनिक सभा भरवता येणार नाही किंवा तिला हजर राहता नाही, हा नियम आहे. हा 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 सभा, हा नियम सभेच्या संदर्भात आहे.
हे नियमात बसतंय का अशा प्रकारे
हा, नाही, आता विषय संपलेला आहे.
2012चा वाचून दाखव ना, 2012चा आदेश.
कोणत्या नियमात बसतंय सर?
शिवाय 2012चा मी आदेश वाचून दाखवतो. 2012 एक माझं ऐकून घ्या ना, माझं ऐकून घ्या.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
राज्य निवडणूक आयोगाने वितरित केलेल्या आचारसंहितेबाबतच्या पुस्तिकेमध्ये असलेल्या प्रश्नावलीतील प्रश्न क्रमांक 13वर जाहीर प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे प्रचारावर बंदी राहील आणि SMSचा देखील समावेश राहील असे नमूद आहे. तथापि सदर सूचनेमध्ये जाहीर प्रचार बंदीनंतर उमेदवाराने घरोघरी जाऊन प्रचार करणे या संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही आहे. जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर उमेदवार हे मतदान केंद्राचे 100 मीटर बाहेर मतदारांना भेटून तसेच घरोघरी जाऊन प्रचार करू
2012, 2000.
शकतील, परंतु माईकचा वापर करता येणार नाही आणि उमेदवारांना समूहाने फिरता येणार नाही. आणि हा जो आदेश आहे हा 2012चा आदेश आहे. नवीन कोणता आदेश आणला मी? 2012चा आदेश आहे.
तुम्ही तुमची निवडणूक आहे, तुम्ही स्वतः सांगताय की उमेदवार घरोघरी जाऊ शकतात, पण तुम्ही त्यांना उद्युक्त करताय की लोकांच्या घरी जा.
हा हा हे बघा, 2012 पासून स्टँडिंग ऑर्डर आहे आणि लोकसभा विधानसभेच्या इलेक्शनमध्ये पण असंच असतं.
सुप्रीम कोर्टानं 15 फेब्रुवारीपर्यंत तुम्हाला मुदत दिली आहे. मग आता मतदान तुम्ही 5 तारखेला आणि 7 तारखेला मतमोजणी कमी कालावधी नाही का उमेदवारांना? आणि एका जिल्हा परिषद गटामध्ये
नाही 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 बघा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांबा. ही मतदान प्रक्रिया फक्त म्हणजे मतमोजणी तितकी संपत नाही, त्याच्यानंतर राजपत्रामध्ये प्रसिद्धी करावी लागते आणि राजपत्रामध्ये प्रसिद्धी झाल्यानंतर मतदानाची प्रक्रिया संपूर्ण होते आणि राजपत्रात प्रसिद्धी करण्यासाठी पण आम्हाला टाइम लागतो ना.
दहावीच्या परीक्षा, दहावी दहावी.
आणि याशिवाय दहावीच्या परीक्षा आहेत, दहावीच्या परीक्षा 9 फेब्रुवारीपासून आहेत, 12वीच्या परीक्षा 12 फेब्रुवारीपासून आहेत आणि त्याच्यामुळे या सर्व निवडणुका या आधी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत. ठीक आहे, मग बाकीचे हा शेवटचा प्रश्न, लास्ट टू क्वेश्चन.
दुसरा प्रश्न असेल तर दोन नाही, दुसरा
हा
एक मिनिट, सोनू सोनू, अरे सोनू ना,
किती लोक सोबत घेऊन जाऊ शकतात उमेदवाराकडून? काही
थांबा थांबा थांबा, एकच मिनिट होते.
जमाबंदीचा नियम जो आहे 5 पेक्षा जास्त आहे, 5 पेक्षा कमी असतील तर
हा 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 नाही नाही, हे बघा, किती लोक न्यायचे याच्यावर पण आहे. जमावबंदीचा जो नियम आहे, 5 पेक्षा जास्त लोकांना सोबत घेऊन जाता येणार.
दुपार
दुबार मतदार जे आहेत ते आता म्हणजे फायनल जे दुबार मतदार आहेत ते साधारणतः 10,32,521 दुबार मतदार आहेत. फायनल 10,32,000 आणि त्याच्यामध्ये मुंबई महापालिकेमध्ये फक्त 1,20,000 आता दुबार मतदार शिल्लक राहिलेले आहेत.
सर, लोकसभा विधानसभेमध्ये वृद्ध जे लोक होते, महिला असतील, पुरुष असतील, त्यांना घरी जाऊन मतदान दिसलं होतं.
जिल्हा परिषद.
या जिल्हा परिषदेमध्ये असं असणार आहे.
जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये अशी तरतूद नाही आहे, कायद्यामध्ये तरतूद नाही आहे. पण महिला, वृद्ध आणि दिव्यांग असतील तर त्यांना मतदान केंद्रावर पुरेशी व्यवस्था आहे, त्यांना रॅम्पची व्यवस्था आहे, याशिवाय त्यांना व्हीलचेअरची पण व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, मग ठीक आहे, बाकीचे प्रश्न तुम्ही पर्सनली मला विचारा.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.